अ, राम राम मंडळी, आज अ, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अ, सध्याच्या परिस्थितीतल्या वेगवेगळे जे वाहनं आपण आपल्या शेतामध्ये लावलेले आहेत, त्याच्यासोबतच अ, काही माझ्या शेजारच्या मित्रांनी सुद्धा त्याच्या शेतामध्ये जे वाहनं लावलेले आहेत मित्रांनो, तर ते वाहनं नेमकं लाईव्हमध्ये आजच्या कंडिशनला कसे आहेत, अ, यावर्षी एक मीडियम अवस्थेतलं जे नियोजन आहे, दोन खत व्यवस्थापन, तीन फवारण्या, ह्या सगळ्या प्लॉटवरती आपल्याला इथं झालेल्या पाहायला मिळत आहे. आणि मी अ, एक चार पाच व्हरायट्यांचं कम्पॅरिझन, म्हणजे कम्पॅरिझन नाही करणार मित्रांनो, ॲक्च्युअल सत्य परिस्थिती जी आहे, आपण आपल्या व्हिडिओमध्ये कोणत्याही बियाण्याची प्रमोशन वगैरे करण्याचा प्रयत्न करत नाही. जी सत्य परिस्थिती आहे, लाईव्ह जे तुम्हाला पाहायला भेटतंय, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून त्या बियाण्याबद्दल इथं दाखवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून भविष्यामध्ये पुढच्या वर्षी ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या वाणाची निवड करायची असेल तर अ, त्या हिशोबाने तुम्ही त्या वाणाची निवडही करू शकता. मित्रांनो, हा पहिला प्लॉट मी या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर हे जे वाण आहे तर तुम्ही लाईव्हमध्ये इथं पाहू शकता कशा प्रकारे याला अ, पातेधारणा, बोंडधारणा इथं झालेली आहे. आणि पाऊस जास्त आहे मित्रांनो, थोड्या फार प्रमाणात जी पातेगळ आहे यावर्षी सगळ्याच प्लॉटची झालेली आहे. असे विशेष एक व्हरायटीबद्दल नाही बोलू शकत, परंतु अचानक तुम्हाला पण माहिती आहे मागं पाच सहा दिवसापासून कंटिन्यू लगातार पाऊस जो आहे तर तो चालू आहे. मित्रांनो, ही जी कापूस आहे तर ही यू एस ॲग्री सीड्स कंपनीचा सत्तर सदुसष्ट तुम्ही इथं पाहू शकता. अतिशय डोक्याच्या वरती सुद्धा जे कापूस आहे तर तो वाढलेला आहे. आता थोडा लेट आपल्या इथं शेंडा खुडण्यात आलेला होता. थोडा ह्या अवस्थेत जर शेंडा खुडला असता तर ह्या पूर्ण ज्या पात्या आहेत, ह्या ज्या फांद्या आहेत तर एकमेकाला जोडल्या असतात. अ, शेंड्याच्या साईडला सुद्धा जी बोंडाची अ, संख्या आहे तर ती मला ठीकठाक वाटाय अ, वाटते इथं. आणि खालच्या स-, बोंडाचा जर विचार केला तर खालच्या साईडला सुद्धा जी एक फळफांदी आहे तर तिला चार पाच चार पाच बोंडाचा जो, अ, बोंड आहे तर ते लागलेले आहेत. आता विषय काय, कंटिन्यू सारखा पाऊस चालू असल्यामुळे अशा प्रकारे जी बोंडसडी ती सगळ्याच व्हरायटीत जिथं जास्त दडपा झालेला आहे तिथं आपल्याला पाहायला मिळालं. आता ही एक व्हरायटी ठीकठाक आहे मित्रांनो. मागच्या वर्षी मी ही व्हरायटी लावली होती. लास्ट इयरला एक सोळा सतरा क्विंटल एका एकरातून एक उतार घेतला होता, परंतु ह्या वर्षी तरी ती परिस्थिती वाटत नाही, कारण बोंड थोडे कमी आहेत आणि पातेगळ जर तुम्ही विचार केला खाली अतिशय जास्त प्रमाणात पातेगळ झालेली, खूप पातेगळ झालेली मित्रांनो, कारण पाते भरपूर लागले होते ह्या व्हरायटीला. तर ही एक लाईव्हमध्ये, आणि विशेष काय माहिती का मित्रांनो, आता हे जरी सडलेलं बोंड आहे परंतु बोंडाची साईज मला ठीकठाक वाटते, चांगल्या प्रकारे बोंडाची साईज आहे. लास्ट इयरला पूर्ण असा कापूस होता मित्रांनो. इथं जर तुम्ही पाहिलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एका फांदीला आठ बोंड लागलेले आहे. मागच्या वर्षी तेरा बोंड मी मोजून दाखवलेली होती आपल्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर ही एक व्हरायटी आहे. अ, मित्रांनो, आता मी दुसऱ्या आपला हा, ही व्हरायटी तर मी माझ्या स्वतःच्या शेतात नाही लावलेली, आपल्या मित्राच्या शेतामध्ये. अ, तीन चार वर्षापूर्वी ही व्हरायटी मी खूप लावत होतो आणि ह्या व्हरायटीच्या पात्याचा जरी विचार केला तर तुम्ही पात्याचंच ऑब्झर्वेशन करून पहा किती मोठं पातं आहे मित्रांनो. आणि पात्याप्रमाणेच ह्या व्हरायटीचं जे बोंड आहे तर ते सुद्धा आपल्याला मोठं टपोरं बोंड पाहायला मिळतं. तीन चार वर्षापूर्वी मी ही व्हरायटी कंटिन्यू लावत होतो. जवळपास सतरा अठरा क्विंटलपर्यंत सरासरी या व्हरायटीचा उतार बागायती जमिनीमध्ये मी घेतलेला होता. परंतु हिचा एक प्रॉब्लेम असा होता, याच्यावरती थोडा जो रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक आहे, म्हणजे बाकीच्या व्हरायटीवर तीन फवारणी घ्यावं लागल्या तर याच्यावर चार घ्यावं लागायच्या. आणि बोंडाच्या साईजचा जर विचार केला मित्रांनो तर पूर्ण माळीवणी बोंड आहेत मित्रांनो. हे पहा, एकदम जबरदस्त मोठे टपोरे बोंड असलेली ही साईज आहे. आणि ह्या व्हरायटीच्या वैशिष्ट्याचा जर विचार केला तर ही डेरेदार आहे, जास्त उंच नाही वाढत मित्रांनो. आता हे कडीचं झाड आहे, थोडं आतमध्ये जास्त पाऊस झालेला आहे, जाता येत नाही, तर जास्त उंच न वाढत अशी डेरेदार फुटवा जास्त करते. आणि एकंदरीत ह्या व्हरायटीच्या बोंडाची साईज पहा मित्रांनो, अतिशय जबरदस्त आहे. सात आठ ग्रॅमपर्यंत फुटल्यानंतर मी स्वतः एका बोंडाचं वजन या व्हरायटीचं मोजलं होतं. बायोसीड कंपनीची जी एच एच झिरो एकोणतीस या नावाची ही व्हरायटी अतिशय सुंदर व्हरायटी मित्रांनो. फक्त थोडा रस शोषण करणाऱ्या किडीचा जो अटॅक आहे तर तो कधी कधी आपल्याला जास्त पाहायला मिळतो. तुम्ही बोंड त्याच्यासोबतच शेंड्याचा साईजचं बोंड आहे मित्रांनो. आता हे पहा, वरच्या साईडचं बोंड तोडलं मी आत्ताच. एक दोन तीन चार पाच, पाच पाकळ्यावालं बोंड आहे. आता वरती तर चालू आहे थोडी, ही वीस पंचवीस जूनच्या आसपास हिची लागवड झालेली होती, त्याच्यामुळं अजून जे बोंड आहेत तर ते वरती बनले नाही. परंतु एक ही सुद्धा माझ्या आवडतीची व्हरायटी आहे व्हरायटी आहे. इकडं जर निरीक्षण केलं तुम्ही तर माल चांगला लागलेला आहे. आता तीस चाळीस बोंड आहे एका झाडाला, परिपक्व असू शकतात. अजून वीस एक बोंड जरी लागले, पन्नास साठ बोंड जरी गेले तर आपलं चौदा पंधरा क्विंटलच्या आसपास हे जे मित्र आहे आपला तर याचं उत्पादनही निघू शकतं. मेन म्हणजे बोंडाची साईज लई मोठी मित्रांनो. बाकीच्या व्हरायटीला बाकीच्या व्हरायटीचे दोन तीन बोंड आणि हिचं एकच बोंड, एकदम टपोरा बोंड आहे, पूर्ण जांभावणीचे पहा तुम्ही. ही सुद्धा व्हरायटी बेस्ट आहे, अजून खूप चाललेली आहे, तीन चार वर्षापासून कंटिन्यू चालत होती. असा पूर्ण प्लॉट दाखवा एकदा. मेन म्हणजे तुम्ही पातच पहा मित्रांनो, पाता किती जाड आहे, मग तुमचं निरीक्षण प्रॉपर होईल. पाता जाड आहे, आता मी ते तोडून टाकलं असं काही विषय नाही. इथं पण पहा, इथं दाखव, पहा बोंड. आता हे मध्यस्थितीवरलं एकदम खालचं पण बोंड नाही, बुडाचे बोंड तर याच्यापेक्षा मोठे असतात खालच्या साईडचे. आणि चैनमध्ये एकदम हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात बोंड तर एका फांदीला लागलेले आहेत. सॉरी सात नाही आहे, एक दोन तीन चार पाच, पाच बोंड लागलेले, अजून एक दोन बोंड पुढं लागू शकतात. आता मी एक दुसऱ्या व्हरायटीमध्ये इथं आलेलो आहे. मित्रांनो, हे व्हरायटीचं पण मी नाव सांगतो, पण त्याच्या अगोदर जर दम जमीन दाखवा, एकदम हलकी भुरकाट मुरमाट ही जमीन आहे मित्रांनो. ह्या जमिनीमध्ये ही व्हरायटी इथं लागवड करण्यात आलेली होती. आता बुडाच्या साईडचं मी बोंड करतो, एकदम एकदम बुडाच्या साईडचं बोंड, हे एक बोंड पावसामुळे सडलं आहे मित्रांनो खालचे बोंड. तर एकदम बुडाच्या साईडचे बोंड काढलेले मित्रांनो. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, चार पाकळ्याचे बोंड आहेत मित्रांनो. मॅक्झिमम पाच पाकळ्याचं बोंड मला तरी याच्यामध्ये दिसलंय. एक दोन तीन, पाच पाकळ्याचं बोंड पहा मित्रांनो. आता एक दोन तीन चार पाच, पाच पाकळ्याचं बोंड कमी म्हणजे आहे, पण फार कमी मला इथं वाटतं आहे. खत नियोजन वगैरे पण इथं दोन टप्प्यामध्ये झालं होतं, तीन फवारण्या या प्लॉटवरती इथं झालेलं आहे. सध्या अटॅक जास्त पाऊस झाल्यामुळे सध्या काही अटॅक तर दिसत नाही, कारण पावसाने सुद्धा तुडतुडा वगैरे जो असतो एकदम धोपट्याचा पाऊस झालेला आहे मित्रांनो आमच्या इकडं नेवासा तालुक्यामध्ये, तर तो पूर्ण गेलेला आहे. आता ही एक व्हरायटी तुम्ही पाहू शकता, ही राशी सीड्स कंपनीची स्विफ्ट या नावाची ही व्हरायटी आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे बोंड तीस चाळीस बोंड लागलेले आहेत, काही जास्त फारसे बोंड नाहीत. बोंडाची साईज पण बारीक आहे, थोडं हलकी जमीन असल्यामुळं हा प्रॉब्लेम असू शकतो मला तर वाटतंय. ठीकठाक बोंड आहेत. फळफांद्याला च तीन चार तीन चार एका एका फांदीला बोंड दिसत आहे. चाळीस बोंडाच्या आसपास एक ॲव्हरेज एका झाडाला बोंड सध्याच्या काळात तरी परिपक्व असतील. चेनमध्ये बोंड लागतात बरं का मित्रांनो. आता विशेष पाहिजे तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा, हे सहावं बनलेलं आहे, सातवं नाही बनलं अजून, आठवं पण नाही बनलं. पण जर पूर्ण लागले असलं तर आठ बोंडाच्या आसपास एका फांदीला जे बोंड आहेत तर ते आपण धरले असते. परंतु ठीकठाक व्हरायटी मित्रांनो, ही हलक्या जमिनीमध्ये चांगली आलेली आहे. एक आठ दहा क्विंटलपर्यंत एकरी उतारायचा होऊ शकतो माझ्या अंदाजानुसार आजच्या परिस्थितीमध्ये इथं पाहून. जर पाऊस वगैरे उघडला, चांगलं जर वातावरण राहिलं तर वरती जर कुठं पाच दहा बोंड जरी लागले तर मग दहा क्विंटलच्या वरती जाऊ शकतो हिचा उतार. तर ही अशा प्रकारे व्हरायटी मित्रांनो. आता आपण पुढची व्हरायटी पाहूया. आता मी अजून एक दुसऱ्या व्हरायटीच्या प्लॉटमध्ये झालेलो आहे मित्रांनो, खूप गाजलेली आहे. दोन वर्षापूर्वी कबड्डी ऑनर होती, मागच्या वर्षी सत्तर सदुसष्ट ऑनर होती आणि यावर्षी मैको सीड्स कंपनीची बौउन्सर जी व्हरायटी आहे तर ती ऑनर विकलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो हा थोडा उशिरा लागवडीचा प्लॉट आहे, त्याच्यामुळं याची हाईट वगैरे तुम्हाला कमी वाटू शकते. वीस जुलैच्या आसपासची लागवड आहे मित्रांनो ही. आणि एकंदरीत आता जी बौउन्सर व्हरायटी ती नेमकं कशी आहे, तिचा काय फायदा आहे, हिचं एक वैशिष्ट्य मला असं वाटलं मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे तर ही जास्त न वाढता जास्तीत जास्त फुटवा करते. आता फुटव्याचा जर विचार केला तर चेनमध्ये बोंड लागलेले आहेत मित्रांनो, एक दोन तीन चार पाच, पाच सहा बोंड एका झाडाला लागलेले आहेत. आणि बुडाच्या साईडच्या बोंडाचा जर विचार केला, कारण शेंड्याच्या साईडचे बारीकच असतात बऱ्यापैकी, बोंडाची साईज चांगली आहे मित्रांनो. एक दोन तीन चार पाच, जे काही पाच पाकळ्याचं बोंड आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आता थोडं ही लेट व्हरायटी आहे त्याचं, त्याच्यामुळे आपण हिचं एकदम असं डिटेल कंपॅरिझन तर नाही करू शकत. अजून एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे ही जी व्हरायटी आहे तर हिच्या दोन फळ फांद्यातलं अंतर पहा, ही एक फळफांदी आहे इकडं, परत त्याच्या अपोजिटला एक फळफांदी, चार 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 बोटाच्या जवळच आहे मित्रांनो. म्हणजे फांद्याला फळफांद्या ज्या आहेत तर ते आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळत आहेत. तर रोग आणि रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅकसुद्धा आपल्याला कमी वाटतोय. आता हे पूर्ण प्लॉट आपण इथं पाहूया कशा प्रकारे आहे. आता हे सुद्धा झाड आणि याचा माल पहा कसा आहे, तर ठीकठाक आहे. म्हणजे मला तर लई खूप जास्त अशी विशेष तर नाही वाटली, परंतु ठीकठाक आहे. एक लास्ट इयरला आपले एक शेतकरी आहेत आमच्याच भागातले, नगर जिल्ह्यातले, पूर्ण प्रॉपर ड्रीपवरती व्यवस्थापन, ड्रीपवरती खत व्यवस्थापन होतं या व्हरायटीचं. अठरा वीस क्विंटलच्या आसपास त्यांना हिचं उत्पादन भेटलं होतं, कारण हिला जे फळफांद्या आहेत तर त्या जास्तीत जास्त लागलेल्या आहेत. आता ह्या प्लॉटकडे पाहून मला वाटते दहा बारा क्विंटलच्या आसपास एका एकरातून हिचं जे उत्पादन आहे तर ते भेटू शकतं. कारण मित्रांनो यावर्षी सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे तर तो असा झालेला आहे, पाऊस जास्त आहे एकदम, त्याच्यामुळे आपण कापसाचं काही सांगू शकत नाही. कदाचित खालच्या साईडचे जे बोंड आहेत तर ते मॅक्झिमम सोडू शकतात. ठीक आहे, आता आपण नेक्स्ट आणि शेवटची व्हरायटी पाहूया. मित्रांनो ही एक व्हरायटी आपण आपल्या शेतामध्ये यावर्षी लावली होती. आता लाईव्हमध्ये तुम्ही पाहू शकता, याच्यावरती सुद्धा तीन फवाऱ्या झालेल्या आहेत मित्रांनो, जी मी व्हिडिओमध्ये सांगत असतो तर त्या तीन फवाऱ्या केलेल्या आहेत याच्यावरती. आणि बोंडाचा जर विचार केला तर बोंडाची साईज मीडियम आहे, जास्त फार असं काही मोठं बोंड नाही आहे. तर खालच्या साईडला जर विचार केला तर एक दोन तीन चार पाच सहा, हे पुढचे दोन तर काही बनणार नाही. आणि एकदम खालच्या बुडाच्या साईडचे आपण बोंड तोडूया हिचे. तर बुडाच्या साईडचं मित्रांनो एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच, म्हणजे एक सरासरी ॲव्हरेज चार पाच पाकळ्याचे बोंड आपण या व्हरायटीला म्हणू शकतो. आणि ही जी व्हरायटी आहे मित्रांनो ही थोडी जास्त वाढलेली मला असं वाटतंय. आणि माल तुम्ही सध्या पाहू शकता एक चाळीस पन्नास बोंडाच्या आसपास जे बोंड आहेत ते परिपक्व आहेत. चार पाच ग्रॅमच्या आसपास एक जे बोंड आहे तर ते भरू शकतं. हिला प्रॉपर खत व्यवस्थापन आणि प्रॉपर फवारणी नियोजन झालेलं आहे मित्रांनो. थोडी जी पातेगळ आहे तर ती आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळते. ही बायोसीड्स कंपनीची जी सहा हजार एक आणि ती म्हणजेच झिरो तेहतीस या नावाची जी नवीन व्हरायटी आलेली आहे तर ती नवीन व्हरायटी आहे मित्रांनो. ही यावर्षी आपण हिचा ट्रायल केला होता. आता याची जी लागवड आहे तर ती बऱ्यापैकी दहा पंधरा जूनच्या आसपास या व्हरायटीची लागवड झाली होती. आता पानं तर काय आपण काढत नाही, माल ठीकठाक लागलेला आहे. चाळीस पन्नास बोंडाच्या आसपास बोंड तयार आहेत. आता ह्या हिशोबाने चाळीस पन्नास बोंड जर पकडले आणि वरती अजून जर दहा वीस बोंड लागले तर चौदा पंधरा क्विंटलच्या आसपास एकरी उतारा निघू शकतो. जर पाऊस वगैरे मापात राहिला, प्रमाणात राहिला तर चौदा पंधरा क्विंटलच्या आसपास हिचा उतारा जो आहे तर तो यावर्षी निघू शकतो. यावर्षी प्रॉब्लेम काय झाला मित्रांनो, पाऊस खूप पडू राहिलेला आहे आणि सुरुवातीला या व्हरायटीला पाऊस नव्हता, पाणीच नव्हतं मित्रांनो. बऱ्यापैकी लागवड करून झाला आणि लागवड करून झाल्यावर तुम्ही माहिती आहे पंधरा दहा पंधरा जूनच्या आसपास लागवड केली आणि बऱ्यापैकी जुलैमध्येच पंधरा वीस दिवसानंतर डायरेक्ट पाऊस आला होता, त्याच्यामुळं थोडं पाण्याअभावीसुद्धा यावर्षीचे आपले कापसाचे प्लॉट आहेत तर ते थोडे खाला खालच्या लेवलचे आहेत आणि नंतर आता खूपच पाऊस पडतोय तर खूप का पावसामध्ये सुद्धा आपले जे प्लॉट आहेत तर ते खराब होऊ शकते. तर ही व्हरायटीची या वर्षीची लाईव्ह परिस्थिती अशी, पुढच्या वर्षी कदाचित चांगली जर राहिली तर बदलू शकते. याच्यावरती एक पॉझिटिव्ह पॉईंट मला असा वाटला, जी रस शोषण करणाऱ्या किडीचा अटॅक आहे तर तो थोडा कमी आहे बाकीच्या व्हरायट्यांच्या तुलनेत. पानावरती बारीक लहू आहे याच्यावर मला असं वाटतंय पाठीमागून, त्याच्यामुळे कदाचित अटॅक हा कमी असू शकतो. आणि मित्रांनो एक शेवटची व्हरायटी आता तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात तर ती व्हरायटी आहे खूप उंच वाढलेली आहे मित्रांनो, हात पण डोक्याच्या वर जातोय आणि एकंदरीत पाच बाय दोन या अंतराने आपले मित्र आहेत शेतकरी मित्र, तर यांनी ही व्हरायटीची लागवड केली होती. बऱ्यापैकी शंभर बोंडाच्या आसपास तर मी एक अंदाज पकडला, सध्या बोंड परिपक्व आहे. परंतु जर तुम्ही एक निरीक्षण केलं तर एकदमच चार चार पाकळ्याचे बोंड आपल्याला याच्यामध्ये संपूर्ण बोंड पाहायला मिळतात. पाच पाकळ्याचं तर मला एखादा अर्धसुद्धा सापडलं नाही. एकदम बारीक बोंड आहे मित्रांनो या व्हरायटीचं आणि एकदमच आता हाईट जास्त झालेली आहे, शेंडा खुडणी केलेली आहे, परंतु तरीसुद्धा खूप जास्त दडपा झालेला होता. खालच्या साईडचे जे बोंड आहेत तर ते आपल्याला सडायला लागलेले पाहायला मिळत होते. तर ही नाथ सीड्स कंपनीची संकेत अकरा अकरा एकशे अकरा का अकरा अकरा जी व्हरायटी आहे संकेत नावाची, तर ती ही व्हरायटी होती. भरपूर सारे शेतकरी या व्हरायटीसुद्धा लागवड करून जे जास्तीत जास्त उत्पादन घेत आहेत, परंतु हिचं थोडं जे लागवडीचं अंतर आहे मला असं वाटतं तर ते सहा बाय दोन किंवा सहा बाय तीन या हिशोबाने जर ठेवलं तर कदाचित ही व्हरायटीसुद्धा तिथं चांगलं उत्पादन देऊ शकते. कारण भलेही बोंडाची साईज जरी बारीक असली परंतु बोंडाची संख्या जर जास्तीत जास्त आपल्याला पाहायला मिळाली तर एकंदरीत आपलं जे उत्पादन आहे तर ते वाढू शकतं. तर मित्रांनो सगळ्यात अगोदर सत्तर सदुसष्ट, त्याच्यानंतर स्विफ्ट, त्याच्यानंतर जी बायोसीड कंपनीची झिरो एकोणतीस, त्याच्यानंतर जे मायकोसीड्स कंपनीची गाजलेली व्हरायटी आहे तर ती म्हणजे बौउन्सर, आणि सगळ्यात शेवटी ही जी व्हरायटी आहे तर ही म्हणजे सहा हजार एक. आपण एकंदरीत पाच सहा व्हरायट्यांचे जे लाईव्ह प्लॉट आहे या वर्षीचे तर पाहण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला कोणती व्हरायटी वाटली आवडली आहे मला खाली कमेंट करून सांगा. आणि माझ्या हिशोबाने तरी जी सहा हजार एक ही व्हरायटी एक मला चांगली वाटली. त्याच्यानंतर सत्तर सदुसष्ट या व्हरायटीचा सुद्धा जो प्लॉट आहे तर तो सुद्धा ठीकठाक होता, परंतु थोडा जास्त पाऊस राहिल्यामुळं थोडं अडचणीचा सामना आपल्याला कापूस पिकाला तिथं करावा लागतोय, कारण पातेगळ वगैरे भरपूर प्रमाणात होते. त्याच्यानंतर संकेत व्हरायटी असे एक व्हरायटी ह्या ज्या मी दाखवल्या तुम्हाला ह्या तर चांगल्याच आहे, परंतु वातावरण परत जर चांगलं राहिलं तर आपलं जे उत्पादन आहे तर ते वाढू शकतं. मित्रांनो व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत राम राम.